नमस्कार. एखादी गोष्ट ठरणे आणि ती गोष्ट प्रत्यक्षात येणे याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक असतो. असाच काहीसा अनुभव मला नुकताच आला. माझ्याकडे एक पक्षकार आले होते. त्यांच्या वडिलांचं निधन झालं होतं आणि वडिलांच्या निधनानंतर त्यांना वर्ग एक वारसांमध्ये त्यांची पत्नी, दोन मुलगे आणि एक मुलगी असे चार वर्ग एकचे वारस होते. आता माझ्याकडे जो मुलगा आलेला होता तो वडिलांच्या नावावर असलेल्या सदनिकेमध्ये म्हणजे फ्लॅटमध्ये वास्तव्यास होता आणि त्यांचं असं म्हणणं होतं की आमच्या सगळ्या कुटुंबाचं असं ठरलेलं होतं की ज्या फ्लॅटमध्ये मी आई वडिलांबरोबर राहतोय, आई वडिलांची काळजी घेतोय, त्यांचं सगळं बघतोय, तर तो फ्लॅट मला मिळावा असं ठरलं होतं. मात्र हे ठरल्याच्या गोष्टीला किंवा या निर्णयाला मूर्त स्वरूप देण्याकरता कोणतंही कागदपत्र करण्यात आलेले नव्हते. ना त्या वडिलांनी मृत्यूपत्र केलं होतं, ना त्या वडिलांनी बक्षीसपत्र किंवा तत्सम काही करार केले होते. आणि वडिलांचं निधन झाल्यामुळे नुसतं ठरलं होतं याचा आता काहीही उपयोग नव्हता. आणि उरलेला जो एक भाऊ होता जो दुसरीकडे वास्तव्यास होता तो आता या फ्लॅटवर म्हणजे या सदनिकेवर हक्क सांगत होता. उरलेले वारसांपैकी आई आणि बहीण यांना त्या मालमत्तेमध्ये काही रस नव्हता, त्यांना त्याच्यात हक्क नको होता. पण झालं कसं की चार सहहिस्सेदारांपैकी एक सहहिस्सेदार अडून बसल्यामुळे ज्या मुलाला तो फ्लॅट मिळणार होता किंवा तो फ्लॅट मिळेल असं ठरलं होतं त्या मुलासमोर आता अडचणी उभ्या राहिलेल्या आहेत. कारण झालंय काय, ती मालमत्ता आज रोजी मयत माणसाच्या नावावर आहे. मयत माणसांनी मृत्यूपत्र तर केलेलं नाहीच आहे आणि त्यांच्या हयातीत सुद्धा या मालमत्तेसंदर्भात कोणताही करार मदार केलेला नाही. साहजिकच त्या माणसाच्या निधनानंतर त्यांच्या वर्ग एक मधले सगळे वारस त्या मालमत्तेकरता समान हक्कदार झालेले आहेत. म्हणून काहीही ठरवून किंवा काहीही ठरवून त्याचा उपयोग होत नसतो. खरोखर जर काही ठरलेलं असेल, वारसांना काय मिळावं, काय मिळू नये, कोणाला काय मिळावं याबाबत जर निश्चित निर्णय झालेले असतील तर नुसते निर्णय करून तिथंच थांबू नये. त्या निर्णयाला मूर्त स्वरूप देण्याकरता ज्या कायदेशीर बाबी पूर्ण करायला पाहिजेत त्याची पूर्तता आपण लवकरात लवकर करून घ्यावी. आता या प्रकरणामध्ये त्या वडिलांकडे दोन मुख्य पर्याय होते. एक म्हणजे आपल्या हयातीतच त्या मालमत्तेचं मुलाच्या नावे हस्तांतरण करणे समजा आपल्या हयातीतच मालमत्ता हस्तांतरित केली आणि त्यांनी आपल्याला हकलून दिलं तर काय, ही जर चिंता असेल तर किमान आपल्या मृत्यूनंतर ही मालमत्ता अमुक एका मुलाला मिळावी असं स्पष्ट नमूद करणारं मृत्यूपत्र तरी करणं गरजेचं होतं. बरं, ती मालमत्ता त्या वडिलांची स्वकष्टार्जित मालमत्ता होती, त्यामुळे त्या मालमत्तेचं त्यांनी जर मृत्यूपत्र केलं असतं तर त्यामध्ये बाकी वारसांना हरकत घेण्याचा किंवा त्यांनी घेतलेल्या हरकतीला यश येण्याचा तसा काही संबंध नव्हता. पण झालं काय, माझ्याकडे आलेला पक्षकार आणि त्याचे वडील नुसतं ठरवून शांत बसले. ठरलेल्या निर्णयाला मूर्त स्वरूप दिलं नाही, कायदेशीर स्वरूप दिलं नाही. म्हणून ते ठरलेलं असलं तरी त्याचा आज शून्य उपयोग आहे. आणि आता त्या घरामध्ये त्या मालमत्तेवरनं वादविवाद होणार, कोर्ट कचेरी होणार, हे सूर्यप्रकाशा इतकं स्वच्छ आहे. या अनुभवातनं आपण अत्यंत महत्त्वाचा बोध हा घेतला पाहिजे की जेव्हा मालमत्तेच्या वाटणीविषयी किंवा कोणती मालमत्ता कोणाला मिळावी याविषयी जर निर्णय होत असेल तर त्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याकरता आवश्यक त्या कायदेशीर बाबींची पूर्तता लवकरात लवकर केली पाहिजे. आपलं किंवा कोणाचंही आयुष्य हे क्षणभंगूर आहे. कुठल्या क्षणी कोणाचं काय होईल हे सांगता येत नाही. हे गृहीत धरून तुम्ही जे ठरवाल ते अंमलात आणण्याकरता ताबडतोब कायदेशीर कार्यवाही किंवा कायदेशीर बाबींची पूर्तता करून घ्या. तसं जर केलं नाही तर या पक्षकाराला जसा पश्चाताप होतोय किंवा या पक्षकारापुढे जसं आता त्या राहत्या घराची समस्या आणि कायदेशीर वाद उद्भवलेले आहेत तसंच आपल्या बाबतीत होऊ शकतं. कारण प्रथमतः सगळ्या मालमत्तांबाबत असं एकमत होणं किंवा मागच्या पिढीने असा निर्णय करणं हेच मुळात घडणं कठीण असतं. पण यांच्या बाबतीत असं झालं होतं की वडिलांनी ठरवलं होतं की मी ज्याच्याबरोबर माझ्या घरात राहतोय त्याला मी हा फ्लॅट देईन, पण नुसतं ठरवलं, त्याचं पुढे काहीच झालं नाही, म्हणून त्याचा काहीही उपयोग झालेला नाही. म्हणून जेव्हा जेव्हा तुम्ही संयुक्त सामायिक मालमत्तेबद्दल कोणत्याही निर्णयावर याल, मग तो सहहिस्सेदारांमध्ये असो, मागच्या पुढच्या पिढीमध्ये असो, कसाही असो, जे कोणी लोक एखाद्या निर्णयापर्यंत पोचतील त्यांनी निर्णयापर्यंत पोचून तिथेच न थांबता त्या निर्णयाची कायदेशीर पूर्तता करण्याकरता काय केलं पाहिजे ह्याची माहिती घेऊन त्या गोष्टी ताबडतोब करून टाकल्या पाहिजेत.
त्याकरता तुम्ही आवश्यकतेनुसार तुमचे कायदेशीर सल्लागार किंवा वकील यांचा सल्लासुद्धा घेऊ शकता आणि त्या मार्गदर्शनाने तुम्ही तुमच्या निर्णयाला मूर्त स्वरूप देण्याकरता जे काही करणं आवश्यक आहे ते लवकरात लवकर करा. अन्यथा एखाद्याचं निधन झालं किंवा एखाद्याचे विचार आणि मतं बदलली तर त्या निर्णयाचा भविष्यात काहीही उपयोग होत नाही. धन्यवाद.